तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
solapur जिल्ह्यात एकमेव अशा शिवसेनेच्या वाट्याला आलेल्या जागेसाठी शहाजी बापू पाटील यांची विधान परिषदेवर वर्णी लागणार का? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे नक्की शहाजी बापूंना न्याय देतील अशी कार्यकर्त्यांची भावना. विधान परिषद निवडणूक जाहीर झाल्यामुळे संपूर्ण solapur जिल्ह्याचे लक्ष लागले महायुतीच्या निर्णयाकडे. विधानसभा निवडणुकीमध्ये रिक्त झालेल्या व विधान परिषदेवर निवडून गेलेल्या आमदारांना विधानसभेची लॉटरी लागल्यामुळे व त्या विधानसभा मतदारसंघात जेथे उमेदवार निवडून आल्यामुळे जवळजवळ महाराष्ट्र राज्यातील सात विधान परिषद मतदारसंघ रिक्त झालेल्या होते. या मतदारसंघांमध्ये जत विधानसभा मतदारसंघातून निवडून गेलेले गोपीचंद पडळकर, रमेश कराड, राजेश विटेकर, प्रवीण दटके व आमशा पाडवी या पाचही जणांनी विधानसभेवर गेल्यानंतर विधान परिषदेचा राजीनामा दिला होता. ह्या जागा रिक्त असल्यामुळे या ठिकाणी आता निवडणुका कार्यक्रम जाहीर झाला असून यासाठी निवडणूक आयोगाकडून कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये मार्च दहा पासून अधिसूचना प्रसिद्ध होणार असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची दिनांक मार्च सतरा शेवटची तारीख असेल. अठरा मार्चला उमेदवारी अर्ज छाननी होणार असून उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची दिनांक मार्च वीस आहे. मार्च सत्तावीस रोजी यासाठी मतदान पार पडणार असून संध्याकाळी लगेचच यासाठी मतमोजणी घेतले जाणार आहे. यामध्ये solapur जिल्ह्यातील एकमेव अशा शिवसेनेच्या वाटेला आलेल्या मतदारसंघाचा विचार करता सांगोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांचा शिवसेना पक्षाकडून विचार होऊ शकतो. याचबरोबर या मतदारसंघामध्ये जरी अनेक जण इच्छुक असले तरी बापूंचे नाव अग्रक्रमाने सध्या चर्चेत असून विधान परिषद निवडणुकीत जर निष्ठावंत बापूंना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी न्याय दिला तर सांगोला तालुका व विशेषतः solapur जिल्ह्यातील सर्व जनता बापूंना मोठ्या आघाडीने निवडून आणतील असे सर्वसाधारण चर्चा होत असून यामध्ये अनेक मातब्बर नेते मंडळींबरोबरच शहाजी बापूंचे नावही आघाडीवर आहे. यासाठी solapur जिल्ह्यातील शहाजी बापूंवर प्रेम करणाऱ्या अनेक त्यांच्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांनी आपले सर्व देव पाण्यात ठेवले असल्याचे सांगण्यात येत आहे.